नमस्कार, Lokmat.comमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आले आणि त्यानंतर ते राजकीय दृष्ट्या देखील एकत्र येतील असे अंदाज तेव्हापासून मानले जाऊ लागले होते आणि त्यानंतर दोन्ही भावांच्या ज्या गाठीभेटी होत आहेत त्यामधून आता मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये ठाकरे बंधू एकत्र येणार असं जवळपास निश्चित झालं आहे, अशी चर्चा आता सगळीकडे सुरू झाली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती एक महत्त्वाची घडामोड पहिल्यांदाच घडली आहे, त्यावर आपण आज चर्चा करतोय आणि या घडामोडीच्या केंद्रस्थानी आहेत राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे. याचं कारण असं आहे की शर्मिला ठाकरे यांनी थेट आणि पहिल्यांदाच उद्धव ठाकरेंच्या बाजूने पक्ष आणि चिन्हाच्या वादामध्ये भूमिका मांडलेली आहे. त्यांनी केवळ सरकारला जाब विचारला असं नाही, शिंदेंनाच विचारला असं नाही, तर सुप्रीम कोर्टाला देखील जाब विचारलेला आहे की तारखांवर तारखा मिळत आहेत, नेमकं चाललंय काय, सुप्रीम कोर्टाने आपले डोळे कधी उघडणार, या शब्दात त्यांनी जाब विचारलेला आहे. तर दुसरीकडे अजित पवारांचा मुलगा पार्थ पवार याचा जमीन घोटाळा असेल, बिहार निवडणूक असेल, मतदार याद्यांमधला गोंधळ असेल आणि त्याचबरोबर गड किल्ल्यांचा जो राज ठाकरेंनी इशारा दिलेला आहे की इथे जर तुम्ही नमो पर्यटन सेंटर उभारणार असाल तर त्याला आमचा विरोध असेल, त्याबाबतची भूमिका असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलावर दाखल झालेल्या गुन्ह्याचं त्यांनी स्वागत केलं आहे. एकूणच ठाकरे घराण्यात
त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे शर्मिला ठाकरे असं म्हणाल्या की माझ्यावर गुन्हा कधी दाखल होतो याची मी वाट पाहते.
अगदी बरोबर आहे. त्यामुळे ठाकरे घराण्यातली पहिली महिला आहे जिने राजकीय भाष्य केलंय आणि उद्धव ठाकरेंवर झालेल्या अन्यायाबाबत पहिल्यांदाच विधान केलेलं आहे. याच अनुषंगाने आपण चर्चा करतोय.
मला वाटतं ही हेडलाईन आहे की मी माझ्यावर गुन्हा दाखल व्हायची वाट बघते आहे, शर्मिला राज ठाकरे.
अगदी बरोबर आहे. त्यामुळे मुलावर गुन्हा दाखल झालेला आहे, राज ठाकरेंवर तर अनेक गुन्हे याआधीच दाखल आहेत. शर्मिला ठाकरे म्हणतायत माझ्यावर गुन्हा कधी दाखल होतोय. एकूणच शर्मिला ठाकरे या एरवी माध्यमांशी बोलत असतात, त्यांची राजकीय विधानं आहेत, पण काल त्यांनी ही जी सगळी विधानं केलीत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पक्षचिन्हाच्या वादात उद्धव ठाकरेंची बाजू घेणं, याचा राजकीय अर्थ काय?
मी साधारण फार मोजक्या पत्रकारांमधला एक पत्रकार असेल की जो मागच्या मार्च महिन्यापासून, खास करून मार्च 2025 पासून हे सातत्यानं माझ्या शोजमधून मी सांगत आलो आहे की दोन्ही भाऊ एकत्र येणं ही काळाची गरज आहे एक, आणि दुसरं म्हणजे दोन्ही ठाकरे बंधू जेव्हा एकत्र येतील तेव्हा स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि त्यांचे वडील प्रबोधनकार ठाकरे यांचा बायोलॉजिकल वारसा या दोन ठाकरे बंधूंना आहे. तर बायोलॉजिकल वारसदार जेव्हा ठाकरेंचे एकत्र येतील तेव्हा उद्या सुप्रीम कोर्टानं शिवसेना शिंदेंना दिली काय, धनुष्यबाण गोठवलं काय किंवा धनुष्यबाण हे कायमचं शिंदेंना दिलं काय, काहीही फरक पडत नाही. शिवसेना स्थापन करण्याचा जो आधार होता तो बायोलॉजिकल वारसदार म्हणजे ठाकरे बंधू, त्यांचं कुटुंबीय हे सगळे स्वतःकडं आपसुकच घेतील. एकनाथ शिंदे आणि त्यांच्या शिंदे सेनेला ठाकरेंवर बोलण्याचा तसा नैतिक अधिकार राहणार नाही. हे मी गेल्या मार्च महिन्यापासून माझ्या शोजमध्ये सातत्यानं सांगतोय. आजचा विषय आपला शर्मिला राज ठाकरे यांनी काल जी काही विधानं केली, बेधडक विधानं, म्हणजे मी तर असं म्हणतोय आणि तो मोह मी ट्विट करण्याचा टाळला आहे. खरं तर मी ट्विट एवढंच केलं की शर्मिला वहिनी ठाकरे ह्या आगामी निवडणुकीमध्ये मनसेच्या स्टार प्रचारक असतील. मी जे ट्विट टाळलं ते हे होतं की बेधडक भूमिका घेण्यासंदर्भात राज ठाकरेंना त्यांच्या होम मिनिस्टर शर्मिला राज ठाकरे यांच्याशीच घरातच स्पर्धा करायची, कारण बाहेर स्पर्धा नाही आहे, ती घरात निर्माण झाली आहे, अशी विधानं काल शर्मिला ठाकरे यांनी केली आहे. बघा, हेच असतं जेव्हा अस्तित्वाची लढाई ही एखाद्या खानदानामध्ये म्हणूया किंवा घराण्यामध्ये सुरू होते आणि सगळ्यांच्या हे लक्षात येतं की ठाकरे ब्रँड बघता बघता लोप पावतोय. जो पक्ष स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केला शिवसेना, तो हिरावून घेतला गेला. जी बाब राज ठाकरेंना जमली असती 2006 साली, त्यांनी ती केली नाही. बाळासाहेब ठाकरे यांच्या हयातीत राज ठाकरेंनी 2006ला बाहेर पडून स्वतःच्या नव्या पक्षाची म्हणजे मनसेची स्थापना केली. केवळ एक आमदार बाळा नांदगावकर, जे मातोश्रीच्या अत्यंत जवळ, अगदी दोन भावांमध्ये म्हणजेच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये संवाद घडवून आणण्याची जबाबदारी ज्या माणसावरती होती, बाळासाहेबांचा प्रचंड विश्वास म्हणजे बाळासाहेबांचा बाळा तर बाळा नांदगावकर, की ज्यानं 1995च्या विधानसभा निवडणुकीत बाळासाहेबांनी बाळा नांदगावकरांना छगन भुजबळांच्या विरोधात माझगावमध्ये उभं केलं. बाळा नांदगावकरांनी छगन भुजबळांचा पराभव केला. त्यानंतर छगन भुजबळ परत मुंबईतनं निवडणूक लढले नाहीत, येवल्यातनं लढत आले. ते बाळा नांदगावकर राज ठाकरेंबरोबर गेले, तेही बाळासाहेब ठाकरेंना सांगून, मातोश्रीवर जाऊन स्वतः सांगून की राजला माझी गरज आहे. आपल्या मुलाखतीत हे सगळं त्यांनी सांगितलं आहे. सांगायचं हे आहे की जेव्हा राज ठाकरे मनसे स्थापन करण्यासाठी किंवा त्यांचं पटत नाही आहे उद्धव ठाकरेंबरोबर किंवा त्यांना आता राहावलं जात नाही आहे शिवसेनेत, तेव्हा जेव्हा 2006मध्ये ते बाहेर पडले आणि स्वतःचा पक्ष त्यांनी स्थापन केला, तेव्हा त्यांनी बाळा नांदगावकर सोडले तर बाकी फारसं कोणाला सोबत घेतलं नाही वरच्या फळीतलं. म्हणजे लक्षात घ्या, तेव्हा बाळा नांदगावकर शिवसेनेमध्ये वरच्या फळीत होते, तर आज कुठे असते, म्हणजे ते एकनाथ शिंदेंना सिनियर असते, लक्षात घ्या.
बरोबर.
तर मग बाकीचे त्यांची जी विद्यार्थी सेनेतनं, युवा सेनेतनं जी होते, म्हणजे तेव्हा त्यांच्याबरोबरचे तरुण मंडळी, ते अनेक शिवसैनिक, तिसऱ्या फळीतले नेते हे मग मनसेमध्ये आले राज ठाकरेंबरोबर आणि जे पहिले 13 आमदार मनसेचे निवडून आले 2009 साली, त्यामध्ये ते त्यांचेच सगळे शिलेदार होते जे खास करून मुंबई, ठाणे आणि नाशिकमध्ये निवडून आले. सांगायचं हे आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आता एकत्र आलेले आहेत. ते या विचाराने एकत्र आलेले आहेत की इथे तर आपला पक्ष जो स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी प्रबोधनकार ठाकरेंच्या प्रेरणेतून प्रबोधनकार ठाकरेंनी नाव सुचवलं पक्षाचं शिवसेना, आणि त्यानंतर 19 जून 1966ला शिवसेनेची स्थापना झाली. ती शिवसेना हायजॅक केली गेली. नुसतीच हायजॅक केली गेली नाही, एकनाथ शिंदेंनी शिवसेनेतलं मराठा केडर पळवलं. मी ही बाब जनरली बोलत नाही, पण आज स्पष्टपणे सांगतो, उद्धव ठाकरेंचा नाईलाज कुठं होतो? उद्धव ठाकरेंचा नाईलाज इथं होतो की एकनाथ शिंदेंनी ठिकठिकाणी महत्त्वाच्या पदांवर खासदार आणि आमदार असलेले जे मराठा कॅडर आहे तेच हायजॅक केलं, तेच बहुमतात आहे आमचा गट म्हणत नेलं आणि तिथे उद्धव ठाकरेंचा नाईलाज झाला. उद्धव ठाकरे आता अशा परिस्थितीमध्ये आहेत की मुंबईमध्ये पक्ष संघटना दिसते आहे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची, पण इतरत्र आता ती त्या पोझिशनमध्ये नाही आहे पक्ष संघटना की भाजप प्रणित महायुतीला चॅलेंज देऊ शकेल, कडवं आव्हान उभं करू शकेल, त्यांचा पराभव करू शकेल. ही परिस्थिती आहे. काही अपवाद आहेत पॉकेट्समध्ये, मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्रात एका दुसऱ्या ठिकाणी असेल, कोकणात असेल, मुंबईत असेल. सांगायचं हे आहे की राज ठाकरेंना हे उमगलंय की इथे मी उद्धव ठाकरेंच्या मदतीला आलेलो नाहीये, इथे मी बाळासाहेबांचं जे स्वप्न आहे की दोन्ही भावांनी एकत्र यावं. हे तर राज ठाकरे सुद्धा सांगतात की जितकं प्रेम स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी उद्धव ठाकरेंवर केलं नाही त्यापेक्षा काकांवर जास्तच प्रेम माझ्यावर ते करत आले लहानपणापासून. त्यांच्या तालमीतच राज ठाकरे तयार झाले, त्यांना दुखवून बाहेर पडले तो भाग वेगळा. सांगायचं हे की आत्ता जेव्हा दोन बंधू एकत्र येत आहेत तेव्हा त्यांचे कुटुंबीय एक झाले. म्हणजे मीच म्हणालो होतो ना एका शोमध्ये की दोन भाऊ एकत्र येण्याआधी घरातनं त्यांच्या होम मिनिस्टर एक होऊ पाहतायत का, तर आता तो भाग राहिला नाही. आज शर्मिला राज ठाकरे म्हणजे शर्मिला वहिनींनी हे सांगून दिलं की आम्ही ठाकरे म्हणून सगळे एक आहोत आणि आता आम्हाला आमच्या अस्तित्वासाठी म्हणा किंवा ठाकरे ब्रँड जो प्रबोधनकार ठाकरे, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी निर्माण केलेला आहे, त्याचा एक दबदबा आहे, तो रिवाईव्ह करायचा आहे. आणि त्यासाठी जी अंगार पाहिजे, जी धमक पाहिजे, जी बेधडक वक्तव्य करणारी प्रतिमा पाहिजे, ती शर्मिला ठाकरेंची आज तयार झाली आहे. मी पुन्हा पुन्हा सांगतोय, शर्मिला ठाकरे काल ज्या काही बोलल्यात ते एखाद्या गृहिणीचं काम नाही. त्यातनं त्यांच्यातला पोटेन्शियल लीडर उभा दिसला. त्याही राज ठाकरेंसारख्या सभा घेऊ शकतात, प्रचारात उडी घेऊ शकतात. आणि आज जर का आपण बघितलं, म्हणजे मी एक आक्षेप घेत आलो आहे, तो आक्षेप काय की शिवसेना फुटल्यानंतर आदित्य ठाकरेंनी मुंबई सोडून महाराष्ट्रभर पदयात्रा, दौरे पिंजून काढायला पाहिजे. पण मला तिकडनं सांगितलं जातं आदित्य ठाकरेंच्या गोटातून की उद्धव ठाकरे सरपास होतील किंवा त्यांना ओव्हरशॅडो आदित्य ठाकरेंना करायचं नाही आहे, कारण शेवटी उद्धव ठाकरे हे पक्षप्रमुख आहेत आणि न्यायालयामध्ये लढा चाललेला आहे. तेव्हा मीच पुढे पुढे करतो आणि तुम्ही प्रसारमाध्यमं हे आशिष जाधवच नको त्या फुलझडा लावता आणि मग किस काढाल की आदित्य ठाकरे उद्धव ठाकरेंना ओव्हरशॅडो करतायत किंवा पुढे पुढे करतायत किंवा तेच पक्ष त्यांनी हातात घेतलाय, अशा बातम्या तुम्हीच चालवाल. तेव्हा आमच्या घराण्यातलं जे मानपान आहे किंवा जे संस्कार आहेत त्यानुसार आम्ही आमच्या पद्धतीनं चालतोय. उद्धव ठाकरे हे कर्ता पुरुष आहेत, ते सगळं बघतायत. राज ठाकरे त्यांच्या घरात ते आहेत, त्यांच्या पक्षाचे ते नेते आहेत, त्यांना कोणी सुपरसीड करत नाही. पण काल त्यांच्या मुलावरही गुन्हा दाखल झाला, अमित ठाकरेंवर. तेही म्हणले छत्रपती शिवाजी महाराजांसाठी जर का मला कोणी गुन्हेगार म्हणत असेल आणि गुन्हा दाखल होत असेल तर तो अभिमान आहे. आज शर्मिला ठाकरे म्हणतायत की माझ्यावरही गुन्हा दाखल व्हायची मी वाट बघते आहे. म्हणजे थोडक्यात काय की ठाकरे बंधू, त्यांचे कुटुंबीय या सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे की राजकारणामध्ये आता आपल्याला घरातली कुंपणं ओलांडून लोकांमध्ये जायचं आहे, भूमिका घ्यायची आहे, बेधडक आणि कठोर भूमिका घ्यायची आहे की ज्यातनं ठाकरे ब्रँड रिवाईव्ह होईल आणि मुंबई महापालिकेची जी सत्ता आहे तिथे तेवढीच उरली हातात घेण्यालायक, की त्यासाठी मुंबई महापालिकेची जी आगामी निवडणूक आहे ते ठाकरे बंधू म्हणून ती निवडणूक लढतील. शर्मिला ठाकरे यांच्या कालच्या विधानांनी एक बाब अधोरेखित झाली आहे, ती ही की मनसे आणि शिवसेनेची युती होईल तेव्हा हा मनसेचा उमेदवार तो उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा उमेदवार असं राहणार नाही. हे ठाकरेंचे उमेदवार यांना निवडून आणायचा असा एकत्रित प्रचार आणि एकत्रित त्यांच्या नावांची घोषणा आणि त्यासाठी एकत्रित निवडणूक तंत्र किंवा निवडणुकीची स्ट्रॅटेजी, व्यूहरचना ही अशी आखली जाणार आहे. हे कालच्या शर्मिला ठाकरे यांच्या विधानांनी हे स्पष्ट झालेलं आहे. मला असं वाटतं काल ज्या पद्धतीनं त्या बोलल्या आहेत, कोणी ऐकलं नसेल तर खरंच ऐकलं पाहिजे. शर्मिला राज ठाकरे काय बोललेले आहेत, म्हणजे त्यांचं विधान एक विधान, त्यामध्ये भूमिका दिसते आहे. राज ठाकरे तर एव्हाना त्यांची भूमिका जाहीर करतच असतात भाषणांमधून, पत्रकार परिषदांमधून, पण काल शर्मिला ठाकरे जे काही बोलले आहेत त्यावरनं लक्षात येतं आहे दोन बंधूच नाही ठाकरे बंधू, तर अख्खी दोघांची घरं, दोन्ही घरं ही राजकारणासाठी सज्ज झाली आहेत.
अगदी बरोबर आहे. नेमकं शर्मिला ठाकरे काय म्हणाल्या आहेत, कोणकोणत्या मुद्द्यावर बोलल्या आहेत ते बघूया.
ही स्ट्रॅटेजी सगळीकडेच आहे ना. मला असं वाटतं की आशिष शेलारजी त्यांनी पण सांगितलंय, त्यांनी त्यांच्या मतदारसंघातले दुबार मतदार दाखवलेत. मग म्हणजे असं फक्त आम्ही बोलत नाही आहोत, मग तुम्ही पण बोलताय ना, मग काढा सगळे दुबार मतदार. आणि बिहारमध्ये तर तुम्ही आकडेवारी तुम्हीच दाखवताय की 4.5 कोटी मतदार होते आणि 7 कोटीच्या पेक्षा वरती जास्ती मतदान झालंय. मग हे वरचे मतदान कुठून आले? आणि आपण सगळे बघतो की मुंबईतनं महाराष्ट्रातनं ट्रेन भरभरून लोक गेली, त्यांनी तिथे मतदान केलं, आता इथे येऊन महाराष्ट्रात मतदान करतील. म्हणजे आपल्याकडे निवडणूक आयोग तर काय बोलायचंच नाही, पण मला सुप्रीम कोर्टाला पण प्रश्न विचारायचा आहे की तुमचे डोळे उघडे आहेत की नाही, काय जे चाललंय? आणि सुमोमोटो करा ना तुम्ही, प्रत्येक वेळेला कोणतरी कोर्टात जातंय. आता शिवसेना आणि राष्ट्रवादीची केस किती दिवस चालली आहे? 3 वर्ष. 3 वर्ष तुम्ही पक्षाची केस लढताय आणि सुप्रीम कोर्ट एवढं बिझी आहे की त्यांना वेळच देत नाही. त्याच्यामुळे कोणाला बोलायचा असाच प्रश्न आहे.
मग लोकशाही धोक्यात आहे असं वारंवार म्हटलं जातं, तर अशा पेंडिंग केसेसमुळे पण या पद्धतीच्या गोष्टी होतात असं वाटतं का?
पण चुकीचंच आहे ना हे. एखाद्या माणसाचा पक्ष आहे, तो तुम्ही पक्षच बळकावून घेताय आणि तुम्हाला व्हॉइसच नाही कुठे, म्हणजे तुम्ही कोणाकडे न्याय मागणार? आपण न्यायदेवतेकडे बघतो आणि न्यायदेवता जर या एवढ्या इम्पॉर्टंट केसमध्ये जर एवढी बिझी असेल की आता जर जानेवारीची डेट लागली मग तोपर्यंत इलेक्शन होऊन जातील, मग काय फरक पडतो अजून 3 वर्ष? मग याला काहीच अर्थ उरत नाही ना.
बघा, एकीकडे
आणि माझं असं म्हणणं आहे की तुम्हाला खात्री आहे ना की तुम्ही भरपूर काम केलंय, तुम्ही निवडून येणार आहात, मग या ना सरळ मैदानात आणि लढा ना. हे असं चोरी छुपे कशाला करताय?
न्यायालयीन कचाट्यामध्ये असलेल्या कबूतरखानाचं पोस्टर ताडपत्री काढली तर गुन्हा दाखल नाही, पण अमित ठाकरे यांनी
1700-1800 कोटीची लँड डील झाली, त्याच्याबद्दल 0 केस आहे. म्हणजे आपण साधं मराठी माणसाने आता ह्यांनी पण रजिस्ट्रेशन केलं असेल त्याचे पैसे घेतात. तुम्ही एखादी आईनी मुलाला गिफ्ट डीड केली तर ती फ्री आहे सांगतात, त्याच्यावरती जीएसटी लावतात. म्हणजे गव्हर्नमेंट सगळीकडनं साध्या माणसांना ओरडतंय आणि 1800 कोटीची लँड डील 0 रजिस्ट्रेशन फी वरती होते आणि आता म्हणतात झालंच नाही. मग रजिस्ट्रेशन कसं झालं? डीलच झालं नाही तर रजिस्ट्रेशन कसलं झालं? आणि त्याच्यावरती 0 केस लागते. हीच तर लोकशाही आहे ना आपली.
पण मग मिलीभगत वाटते, कारण सरकारला काय, सरकारचे महसूल मंत्री म्हणतात की आम्हाला याबद्दल काहीच कल्पना नाही, अजित पवारही म्हणतात की मला कल्पना नाही.
मग नसेल तर तुम्ही पेपर दिले ते जरा वाचा म्हणावं, थोडासा वेळ काढा आपल्या राजकीय कारकिर्दीतनं. आणि तुम्ही ज्या केसेसचे पेपर दिलेले आहेत रजिस्ट्रेशनचे, जे अख्ख्या चॅनलवरती झळकलेले आहेत, ते बघा, वाचा जरा.
अमित ठाकरेंवर केस दाखल झालेली आहे महाराष्ट्र.
मला अभिमान आहे, खूप अभिमान आहे. मी पण वाट बघते माझ्यावरती कधी पडेल.
पण एकंदर पाहिलं गेलं तर त्या नवी मुंबईला ज्या काही गोष्टी घडल्या, एवढ्या दिवसापासून तो पुतळा तसा होता, माती साचली होती.
माती होती बाई, मी पण काल व्हिडिओ बघितला, मातीने माखलेला होता. आपण तुम्हाला खरं सांगू का, ह्यांना निवडणुकीसाठी फक्त महाराज आठवतात. जसं परवा साहेब बोलले की शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांवरती तुम्ही नमो सेंटर उघडताय, तिथे ऑलरेडी महाराष्ट्र सरकारची टुरिझम सेंटर्स आहेत.
जी सरकारी आहे ती तुम्ही रिफर्बिश करा ना. आणि तिथे छत्रपतींच्या पेक्षा मोठी कोणाची नावं आहेत का? तर तसं तरी सांगा की त्यांच्यापेक्षा आम्ही मोठे आहोत, आम्ही आमची नावं देणार.
किल्ल्यांना हायजॅक करण्याचा प्रयत्न होतो नमन सेंटरच्या नावाने.
होऊ देणार नाही हो, काही करतील ते, आम्ही होऊ देणार नाही.
त्याच नवी मुंबईमध्ये गेल्या अनेक दिवसामध्ये मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, त्यांचे दौरे देखील झाले, स्वतः पंतप्रधान देखील त्या ठिकाणी येऊन गेले, परंतु पुतळा
मग आपण आता विचार करायचा की त्यांच्या दृष्टीने महाराष्ट्र किती, महाराष्ट्राचे महाराज किती महत्वाचे, छत्रपती शिवाजी महाराजांना किती महत्व आहे हे आपल्याला ह्याच्यातनं कळतं ना. ते येऊन गेले पण इनॉग्रेशन करायला त्यांना वेळ नाही, हे आपल्याला आपण समजून घेतलं पाहिजे.
नवी मुंबई महापालिकेने त्याच्यावरती बोलले की तिकडचं काम बाकी आहे म्हणून त्याचं इनॉग्रेशन आहे.
काल तर मी लाइटिंग बिटिंग सगळं बघितलं, मला तर कुठे काम बाकी दिसते आणि होतं बाकी तर 4-5 महिने कशाला झाकून ठेवलं, करून टाकायचं ना काम, किती वेळ लागतो.
पण आज अमित ठाकरे यांनी थेट सांगितलेलं आहे की जर महाराजांवरची केस असेल तर 1000 केसेस मी अंगावर घ्यायला तयार आहे.
आम्ही पण घ्यायला तयार होतो. मला अभिमान वाटतो एकदम.
कसा बघतो आपण?
मी बोलली ना की आमच्या पोराचा मला अभिमान वाटतो.
गडकिल्ले उपेक्षित आहेत, महाराजांचे
साहेबांनी त्यांच्या पहिल्या ब्लू प्रिंटमध्ये सांगितलं होतं, कोणीही बोललं नव्हतं की छत्रपतींचा पुतळा समुद्रात बांधून हजारो कोटी खर्च करण्यापेक्षा महाराज जे गडकिल्ले जिथे स्वतः महाराजांचा पदस्पर्श झालाय ते तुम्ही रिज्युमिनेट करा. आता आपल्या इकडचे मुंबईतलेच किल्ले बघा, बांद्रा किल्ल्यावरती परवा दारू पार्टी चालू होती, माहीमच्या किल्ल्यावरती झोपडपट्टी आहे. तुम्ही सांगा बघू एखाद्या सरकारला की हा किल्ला तुम्हाला मिळेल, पटकन जातील आणि रजिस्ट्रेशन करून ते किल्ले पण ताब्यात घेतील.
त्या किल्ल्यावरती परवानगी देणं कितपत योग्य आहे?
आता
कारण जे आयोजक होते ते बोलत होते की आम्ही परवानगी घेतलेली आहे या संदर्भात.
कोणाकडनं घेतली, कोणाकडनं घेतली परमिशन? झोपडी बांधायला कोण कोणाकडची परमिशन घेतं? आपण ज्या झोपड्या वाढलेल्या बघतो कोणाच्या परमिशन असतात? किल्ल्यांवरती तुम्ही झोपड्या बांधता, आपण आता इथे एक इथे बांधा बघू, ऑफिस लगेच येऊन तोडतील की नाही? मग आपल्याला वेगा नाही आणि त्या लोकांना वेगा नाही असं आहे का? तर तसं सांगा मग.
ते बांद्रा किल्ल्यावरती दारू पार्टी.
एकंदर आज अजून एक गोष्टी पाहिली गेली ती म्हणजे आदित्य ठाकरे यांनी हे देखील ट्विट केलं की कुठे ना कुठे हे जे केस आहे ती चुकीची आहे आणि पाठराखण केली आणि त्यांना गर्व वाटतो की असं अमित ठाकरे यांनी करून दाखवलं. कसं काय गोष्टी होतं?
मग आम्हाला पण नाही, चांगलं आहे ना, भाऊ हो एकत्र लढतायत, चांगलं आहे.
आपण बघतोय शर्मिला ठाकरे आक्रमकपणे मुंबईचे मुद्दे असतील की राष्ट्रीय पातळीवरचे असतील भूमिका ठामपणे मांडतायत. प्रश्न येतोय तो रश्मी ठाकरेंचा. अजूनही रश्मी ठाकरेंचं राजकीय भाष्य कुठे दिसत नाही. आता त्यांना बोलण्याची गरज आहे?
शिवसेनेची म्हणजे आत्ताही मुंबईमध्ये ठाकरे सेनेची म्हणूया, ठाकरे सेनेची किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची जी पक्षरचना आहे त्यामध्ये महिला आघाडी आणि शाखा तसंच ॲम्ब्युलन्स सेवा आणि स्थानीय लोकाधिकार समिती ह्या ज्या 4-5 विंग्ज आहेत ना, ह्या इतक्या स्ट्रॉंग आहेत. त्यातल्या त्यात महिला आघाडी, रश्मी ठाकरे ह्या महिला आघाडीच्या संपर्कात असतात. ज्या महिला नेत्या आहेत मग त्यामध्ये किशोर पेडणेकर असतील, विशाखा राऊत असतील, शुभा राऊळ असतील, अनेक जणी आहेत. त्या सर्वांशी त्या 1 to 1 नेहमी टचमध्ये असतात, त्या अनेक ठिकाणी कार्यक्रमाला जातात, पण त्या कधी राजकीय तशा वागल्या नाहीत जशी राजकीय भूमिका शर्मिला वहिनींनी म्हणजे शर्मिला ठाकरेंनी घेतली काल. सांगायचं हे आहे की रश्मी ठाकरे यांचा वावर महिला आघाडीच्या निमित्तानं हा राजकीय राहिला आहे, फक्त भूमिका त्यांनी कधी घेतली नाही. पण आता असं दिसतंय की शर्मिला ठाकरे जर का मनसेकडनं स्टार प्रचारक होतील, मला तर असं वाटतं की आता घरामध्ये 3-3 स्टार प्रचारक झालेत, राज ठाकरे, अमित ठाकरे आणि शर्मिला ठाकरे. आणि राज ठाकरेंचा मुलाखत तर मी अनेक वेळा केली, अमित ठाकरेंची पहिली राजकीय मुलाखतसुद्धा आम्हीच केली, मी आणि अतुल कुलकर्णींनी लोकमतसाठी इथेच. आता शर्मिला ठाकरेंची सुद्धा मुलाखत करावी लागणार आहे हे दिसतंय, कारण हे सगळं पोटेन्शियल मुलाखतीचंच आहे, नेता बनण्याचंच आहे. रश्मी ठाकरेंच्या बाबतीत थोडा वेगळा विचार करूया, कारण केडर वाईज मुंबईचा जर का विचार झाला, कल्याण डोंबिवली, ठाणे इकडचा विचार झाला तर असं लक्षात येतं, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, आणखीन काही पॉकेट्समध्ये, कोकणात, तर पक्ष संघटना वाईज उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची पक्ष संघटना मनसेपेक्षा राज ठाकरेंच्या भक्कम आहे. त्यातही महिला आघाडी ही ठाकरे सेनेची ताकद अजूनही कायम आहे. त्या महिला आघाडीवरती जर का कोणाचं गारूड असेल तर ते अर्थात आत्ता या क्षणी उद्धव ठाकरेंचं, आणि त्यानंतर तो जो एक भावनिक टच आहे महिला आघाडीला मातोश्रीबरोबर कनेक्ट करण्याचा, तर तो रश्मी ठाकरेंचा आहे. आणि रश्मी ठाकरे यांची सुद्धा ख्याती तीच आहे की मातोश्रीवर कोणी आला तर त्या स्वतः लक्ष देतात, त्यांच्याशी संवाद साधतात. आता गैरसमज असतील, अपप्रचार असेल, हा कुठल्याही ठिकाणी असतो, त्याला कोणीच सुटलेलं नाही. माझ्याही बाबतीत बाहेर कोणी काही बोलत असेल, तसंच प्रत्येकाच्या बाबतीत आहे. सांगायचं हे आहे की आता ठाकरे कुटुंबियांमधली जे पडद्यामागचे जे कलावंत आहेत, म्हणजेच शर्मिला ठाकरे आज पुढे आल्या, मुलगा आधी पुढे आला अमित ठाकरे आणि राज ठाकरे यांच्याबरोबर हे दोघे आता भक्कमपणे आहेत. तसंच उद्धव ठाकरेंसोबत आदित्य ठाकरे, नाही म्हटलं तरी महाराष्ट्राचे माजी कॅबिनेट मंत्री आहेत, आमदार आहेत, ते भक्कमपणे उभे आहेत. आता तेजस ठाकरे त्याचा भाऊ, तो तयार होतोय, तो अजून तितका सक्रिय नाही आहे पण मेळाव्याला वगैरे जातोय. आणि रश्मी ठाकरे ह्या कायम सावलीसारख्या उद्धव ठाकरेंसोबत राहिल्या आहेत. आता रश्मी ठाकरे यांचा ड्यू आहे की त्यांनाही असं ॲक्टिव्ह व्हावं लागेल, प्रचार करावा लागेल. त्या करतच होत्या, पण भूमिका घेत प्रचार करावा लागेल, भाषणं ठोकावी लागतील, कारण आता शर्मिला ठाकरे भाषणं ठोकतील हे निश्चित झालेलं आहे. हे काय आशिष जाधवांनी सांगायची गरज नाही की शर्मिला ठाकरे ह्या भाषण करतील नाही करतील, नाही, त्या करणार.
रश्मी ठाकरे सुद्धा आता प्रचारात स्वतःला झोकून देऊ शकतात, कारण ही अस्तित्वाची लढाई आहे. It's not about only Thackeray brand, it about existence of Thackeray clan. अस्तित्वाची लढाई आहे ठाकरेंसाठी. आणि जेव्हा दोन्ही ठाकरे एकत्र येऊन भाजपच्या महायुतीच्या विरोधात लढतायत तेव्हा ती अस्तित्वाची लढाई फार मोठी होते आहे. कारण आत्ता गमवण्यासारखं दोघांकडेही फारसं काही नाही. मुंबई गेली की विषय संपला. आणि म्हणून मग 227 वार्डामध्ये जे उमेदवार असतील दोन्ही ठाकरे बंधूंचे, त्यांच्यासाठी प्रचारामध्ये या चौघा पाच जणांना झोकून द्यावं लागेल. उद्धव ठाकरे असतील, राज ठाकरे असतील, आदित्य ठाकरे असतील, अमित ठाकरे असतील, तेजस ठाकरे असतील, शर्मिला ठाकरे असतील, या सर्वांना झोकून द्यावं लागेल. चारही दिशांना या सर्वांना जावं लागेल. सभांचे फड गाजवावे लागतील, प्रचार करावा लागेल. आणि महत्त्वाचं म्हणजे मी शर्मिला ठाकरेंविषयी का बोलतोय हो? सरकार विरोधी भूमिका घेतली आहे, भाजप विरुद्ध भूमिका घेतली आहे, एकनाथ शिंदेच्या विरोधात भूमिका घेतली आहे आणि त्याच वेळेस उद्धव ठाकरेंच्या पक्षाची आणि उद्धव ठाकरेंची पाठराखण केली आहे. तसंच अजित पवार यांच्या विरोधात भूमिका घेतली आहे, म्हणजे सरकारच्या विरोधात घेतली आहे. ही जी जाहीर भूमिका घेणं आहे यातनं माइंडसेट ठाकरे कुटुंबाचा आता दिसतोय, ठाकरे बंधूंचा, की आगामी महापालिका निवडणुकीमध्ये हे सगळेजण अस्तित्वाची लढाई लढतील, अगदी तुटून पडतील. आणि ही बाब खूप जमेची आहे कार्यकर्त्यांसाठी, त्यांच्या हितचिंतकांसाठी, इव्हन त्यांच्या मतदारांसाठी, की स्पिरिट देणारी आहे की सगळं घरच उभं ठाकलंय मुंबईसाठी. पुन्हा लक्षात घ्या, मुंबई, मी बोलण्याच्या ओघात विसरून गेलो, शर्मिला राज ठाकरे ह्या मूळच्या शर्मिला वाघ, मोहन वाघ जे प्रसिद्ध नेपथ्यकार, नाट्यनिर्माते, एक स्वतःचा अमिट असा ठसा महाराष्ट्राच्या नाट्यसंस्कृतीवर उमटवणारे, त्यांच्या त्या कन्या आहेत. तेव्हा त्या घरातलं बाळकडू घेऊनच राज ठाकरेंसोबत विवाहानंतर ठाकरे कुटुंबियांमध्ये आलेले आहेत. तर त्यांनाही वाटत असेल ना की त्यांनाही एक्सपोजर मिळावं, त्यांनी स्वतःला एक्सप्लोअर करावं. तर आता राज ठाकरेंनी त्यांना करू दिलं आहे, कारण घरात अगदी मोकळं वातावरण आहे ठाकरेंच्या, दोन्ही ठाकरेंच्या घरात खूप मोकळं वातावरण आहे. आणि आता त्यांच्या बायका म्हणजेच शर्मिला ठाकरे आणि रश्मी ठाकरे ह्या जर का हिरिरीने पुढे येत असतील, नवऱ्याच्या आणि दिराच्या खांद्याला खांदा लावून जर का प्रचार करत असतील, तर ही खूप जमेची बाजू आहे ठाकरे बंधूंसाठी. मी पुन्हा पुन्हा सांगतो, आगामी मुंबई महापालिकेची निवडणूक, फरगेट मतदार याद्यांमधला घोळ, forget EVM, forget VVPAT, forget सत्ताधारी पक्षाचा वरचष्मा. मी पुन्हा सांगतो, ही निवडणूक मराठीच्या मुद्द्यावर, हिंदुत्वाच्या मुद्द्यावर, मुंबई ही महाराष्ट्राचीच या मुद्द्यावरती ठाकरे बंधू लढतील. तेव्हा हा जो सामना आहे इतका सहज सोपा नसेल आणि तो कसा नसेल सहज हे शर्मिला ठाकरेंनी दाखवून दिलं आहे. आता रश्मी ठाकरे सुद्धा त्यांचा जो कार्यक्रम असतो महिलांबरोबरचा, महिला आघाडीच्या मिटिंग आहे ते, त्यासुद्धा राजकीय भूमिका घेतील आणि त्यांनी घ्यावी अशी मागणी त्यांच्या महिला आघाडीकडून झाली नाही तरच नवल.
अगदी बरोबर,
म्हणजे कदाचित मी इथे बोलत असताना किशोर पेडणेकर तिकडे प्रसारमाध्यमांना सांगतीलही की रश्मी वहिनी सुद्धा आमच्या बोलतात, बोलतील आता बघा किशोर पेडणेकर सांगतील.
अगदी बरोबर आहे. त्यामुळे आता इथून पुढच्या काळात निवडणुका जाहीर झाल्यानंतर ठाकरे कुटुंबातलं कोण कोण सभांमधून ॲक्टिव्ह होतं आणि आपली भूमिका मांडतं ते बघणं महत्त्वाचं ठरेल. इतर नेत्यांच्या सभांबरोबर या दोन्हींच्याही सभा लागतात का आणि त्या गाजतात का याकडे सगळ्यांची नजर असेल.
अरे आम्ही नेहमी नेहमी राज ठाकरे, उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार, शरद पवार यांच्यावरच का शो करावा? का नाही शर्मिला ठाकरे आणि रश्मी ठाकरे यांच्यावर शो करावा? का नाही त्याचं अनालिसिस करावं? हे वाटलं म्हणून आम्ही लाजे खातर हा शो केला.
त्यामुळे आता शर्मिला ठाकरे यांच्या या सडेतोड भूमिकेनंतर मतदार मनसेला आणि शिवसेनेला, ठाकरेंच्या शिवसेनेला कशी साथ देतात, या दोघींचंही आवाहन मुंबईकर कशा पद्धतीने घेतात हे बघणं महत्त्वाचं ठरेल. त्याकडे आमची नजर असेल, त्याच्या अपडेट्स आम्ही देत राहू. तोपर्यंत पाहत राहा Lokmat.com.